नमस्कार. काय म्हणतात मैत्रिणींनो, आटपली का दिवाळी? दिवाळीचा आपल्याला गोडधोड खाऊन कंटाळा आला असेल तर कोणी पाहुणे रावणे आले तर आपण हा सुंदर असा हा झक्कास बेत आपण बनवणार आहोत. तर तो बेत म्हणजे आपली डाळबाटी आहे किंवा आपण त्याला डाळबट्टी असं सुद्धा म्हणू शकतो, बाफले म्हणू शकतो. तर असा हा बेत आपण बनवायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहतच आहात की आपण कोणकोणत्या डाळी वगैरे घेतलेल्या आहे, काय केलेलं आहे. तर मी आता ते सांगणार नाही आहे तुम्हाला. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी काय काय साहित्य वापरलं आहे तर त्याचं प्रमाणसुद्धा मी देणार आहेत. तर आता ही रेसिपी आपण संपूर्ण पहा, हा व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आता आपण डाळीचा कुकर एका बाजूला चढवलेला आहे आणि आता आपण घेणार आहोत बिट्ट्या करण्यासाठी. तर यासाठी आपण चार वाट्या जे आहे तर ते कणिक घेतलेली आहे आणि त्याचसोबत आपण दीड वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेणार आहोत आणि ओवा आपल्याला भरपूर असा घालायचा आहे. अगदी हातावर क्रश करून तो टाकायचा, त्यामुळे छान असा त्याला स्मेल चांगला येतो. आणि तेल आपण टाकून घेतलेलं आहे आणि ते तेल म्हणजे मोहन म्हणजे किती टाकायचं आहे तर अशी मुठ्ठी बांधली गेली पाहिजे आणि ती बोटाने मोडल्यानंतर सहज ती तुटलीसुद्धा पाहिजे. तर अगदी किंचित असा आपण खाण्याचा सोडा या ठिकाणी वापरलेला आहे. आणि त्यासोबत आपण आता पाण्याच्या साहाय्याने, म्हणजे गरम पाणी नाही आहे, गार पाणी आहे, तर त्याच्या साहाय्याने आपल्याला असा घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर आता हा जो गोळा आहे तर याचे आपण छान असे चार पाच भागात विभाजन करणार आहोत आणि आपण पाहू शकता कशा पद्धतीची कणिक भिजवलेली आहे. आता या ठिकाणी आपण असे गोळे करून घेणार आहोत आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला असा लांब लांब असा सिलेंडरसारखा आकार याला देऊन घ्यायचा आहे आणि एका याचा आपण चौकोनी आकारसुद्धा दिलेला आहे. तुम्हाला जो आकार आवडत असेल तर तो आपण या ठिकाणी द्यायचा आहे. आता एका बाजूला आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि आता ह्या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण भरपूर असं मीठ घालणार आहोत आणि त्यामध्ये आपण जे तयार केलेले गोळे आहेत तर हे टाकून द्यायचे आहेत.
आणि आता हे गोळे आपण पाहू शकता की हे टाकल्यानंतर खाली बसलेले आहे आणि याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता पहा आपले डाळसुद्धा शिजलेली आहे. छानपैकी आपण त्याला घोटून घेतलं आहे आणि जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पातळसर असं वरण आपल्याला हे करायचं आहे. कोणी कोणी अगदी लाईट अशी फोडणी या वरणाला देतात आणि पातळ असं हे वरण करतात, पण या ठिकाणी आपण छानपैकी फोडणीचं वरण केलेलं आहे. त्यासाठी आपण गूळ आणि आमचूर पावडर त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठही आपण त्यात घालून घेतलेलं आहे. आणि आता या बाजूला पाहू शकता की आता आपले हे जे बाफले आहे तसे शिजून वर आलेले आहे, म्हणजे ते पूर्ण शिजलेले आहे. आता कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे आणि आता आपण याची वरणाची फोडणी करून घेणार आहोत. यामध्ये आपण मोहरी, जिरं, त्याचसोबत कसुरी मेथी आणि कढीपत्ता, लसूणाचे तुकडे आणि अद्रक आणि त्याचसोबत कांदासुद्धा घालून घेतलेला आहे. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये कोरडे मसाले म्हणजे धणे पावडर, कांदा लसूण मसाला, तिखट आणि हळद हे घालून घेणार आहोत. आणि ही फोडणी आपण डायरेक्ट त्या वरणामध्ये घातलेली आहे. आणि आता वरण आपल्याला छानपैकी उकळू द्यायचं आहे. तर उकळी आली की आपलं वरण हे तयार झालेलं आहे. आता हे शिजलेले जे बाफले आहेत तर हे आपण आता काढून घेणार आहोत. आणि ते छान असे फुगलेले आहेत, थोडेसे क्रॅकसुद्धा त्याला गेलेले आहेत. आपले बाफले सुंदर रीतीने असे शिजलेले आहेत. त्याचे आपण जे टोस्ट जसे असतात त्याप्रमाणे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता एक गोल आणि एक चौकोनी असा आकार आपण हे कापलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील त्या पद्धतीने तुम्ही ते गोळे तयार करून घ्यायचे आहे.
आता सगळे हे आपण कापून घेतलेले आहे आणि आता तेलामध्ये आपण त्याला छान फ्राय करून घेणार आहोत. हे आपले बाफले किंवा बिट्ट्या जे म्हणायचं ते असे तयार झालेले आहेत. छानपैकी टोस्टसारखे असे सुंदर असे हे लागतात आणि खूप जास्त खुसखुशीतही नाही आणि खूप नरमही नाही, असे सुंदर असे हे आपले तयार होतात. आपण या पद्धतीने तयार करून ठेवले आणि अगदी पाहुणे आल्यानंतर आपण गरमागरम तळले तरीसुद्धा चालते, की आधी तयारी करून ठेवू शकतो आपण. आणि छान असे ब्राऊन रंगावर आपण हे तळून घेतलेले आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सगळे जे तुकडे आहेत तर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता आपले बाफलेसुद्धा तयार झालेले आहेत. छान असे खुसखुशीत असे ते तयार झालेले आहेत. आता त्यानंतर आपण वांग्याची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण मोहरी घालून घेतलेली आहे. त्यानंतर लसूण, कढीपत्ता आणि कांदा आपण या ठिकाणी घालून घेतलेला आहे. आणि हा कांदा लसूण परतल्यानंतर आपण थोडी लसूण अद्रकची किंचित अशी पेस्ट आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आपले आता कोरडे मसाले आपण घालून घेणार आहोत. तर त्यात आपण कसुरी मेथी टाकणार आहोत. त्यानंतर आपण धने पावडर, तिखट, कांदा लसूण मसाला हळद आणि थोडा गरम मसाला घालून घेणार आहोत. आणि त्यामध्ये वांगे टाकून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला छान वाफ आणायची आहे. आवश्यक वाटलं तर थोडं आपण पाणी यामध्ये नंतर घालू शकतो, पण सुरुवातीला अगदी जे वांगे असतात तर त्याचंच पाणी सुटते आणि त्यातच ते वांगे शिजले जातात आणि त्याची चवसुद्धा सुंदर लागते. पण एखादं वांगं नाही शिजलं तर आपण त्यात थोडं पाणी घालून त्याला छान असं मऊ शिजून घ्यायचं आहे. आणि आपला असा हा सगळं साहित्य जे आहे तर ते तयार झालेलं आहे. आणि आपण आता वांग्याची भाजी, वरण, बिट्ट्या आणि त्यासोबत मी घोळाणा केलेला आहे. तर तो घोळाणा तर मंडळी कसा वाटला बेत, झक्कास ना? तर चला फटाफट लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.